सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या पक्षामार्फत सर्व जागेवरच्या उमेदवाराचे अर्ज आपण दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर सर्व उमेदवारांचे ए बी फॉर्मसुद्धा आपण वेळेत दाखल केलेले आहे, त्याची पोचसुद्धा घेतलेली आहे. आमचं पॅनल हे परिपूर्ण आणि अतिशय चांगलं पॅनल आपण उभा केलेलं आहे. आमच्या विरोधात कुठलं जरी पॅनल आलं तर जतच्या सर्वांगीण विकासासाठी आमचं पॅनल शंभर टक्के विजयी होईल याची आम्हाला खात्री दिलेली आहे. त्यामुळे आपण अतिशय व्यवस्थितपणे ह्या पॅनलला पाठिंबा देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे बसपा, बहुजन समाज पार्टी यांच्या नेत्यांनी सुद्धा आमच्या या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. आणखीन काही लोक, पार्ट्या आम्हाला पाठिंबा देण्याच्या मानसिक अवस्थेत आहे. त्याचा अर्थच असा आहे की आमच्या पॅनलची विजयी दौड त्या दिशेनं चालू आहे. त्यामुळे बरेच लोक आम्हाला पाठिंबा देऊन आशीर्वाद देत आहेत. त्या सर्वांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला विजयाची खात्री देतो.